किती?
ये सोडा नाही बडा का? दिखाडो कोनी यार.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुशील पवार, jayavanti academy या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आज आपण अत्यंत महत्त्वाचा असा टॉपिक बघणार आहोत, तो म्हणजे एकदम सटीक माहिती असते आपली, तुम्हा सर्वांना माहिती आहे त्याबद्दल. तरीसुद्धा आज आपण एक संभाजीनगरचा निकाल लागलाय काल, त्यावरती बोलणार आहोत. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा विषय म्हणजे तो आहे GMC भरती आरोग्यमध्ये जे क्लास 4साठी पदं अप्लाय होतात, महाराष्ट्रातील कुठली GMC असेल किंवा महाराष्ट्रातील कुठलीही महानगरपालिका असेल किंवा महाराष्ट्रामध्ये जी सरळ सेवा आरोग्य भरती होणार किंवा यापुढे होणार किंवा नगर परिषद गट ड च्या जागा येणार आहे आता, त्यासाठी भरती जे होणार त्यामध्ये ॲक्च्युअल पगार किती असतो, किती अवर्स ड्युटी असते, कोणत्या पदाला कोणतं काम असतं आणि त्यानंतर आठव्या 8 पे कमिशननुसार म्हणजे आठव्या वेतन आयोगानुसार पगार किती होणार याबाबत आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यानंतर ही जी माहिती असणार ही एकदम तुम्हाला प्रॉपर माहिती भेटणार आहे आता. ठीक आहे, आता ह्यामधले काय काय पॉइंट कव्हर करणार आहोत एकदा परत तुम्हाला सांगतो. इथे दिसतंय तुम्हाला, स्क्रीनवर नाही दिसत, मी तुम्हाला सांगतो.
एक GMC भरती सर्व पदाचे काम व पगार आणि छत्रपती संभाजीनगर जो निकाल लागलाय यामध्ये बहुतांश विद्यार्थ्यांचे नावं नाही आहे. त्यांना 150 प्लस स्कोअर आहे, काही विद्यार्थ्यांना 154 आहे. मला काल त्यांनी कॉल मेसेज केला आणि त्याला मला त्याचे स्कोअर सांगितले की सर माझे एवढा एवढा स्कोअर आहे तरी सुद्धा माझं नाव नाही आहे. असे भरपूर विद्यार्थी 140 वाले पण आहेत, त्यांचं नाव नाही, आणि एक 73 वाला मुलगा आहे त्याचं नाव आहे. म्हणजे यामध्ये थोडंसं घोळ झाल्यासारखं असं माझा अंदाज आहे. त्यानंतर 8 पे कमिशननुसार किती पगार असणार हा आपला पॉइंट ऑफ व्ह्यू असणार आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. दुसरी गोष्ट हे झालं, आता तुम्हाला काय इन्फॉर्मेशन देणार हे टायटल झालं. आता सगळ्यात आधी माझा परिचय, मी सुद्धा आरोग्य विभाग ठाणे येथे कार्यरत आहे, एक्सरे टेक्निशियन असिस्टंट म्हणून इथे ठाणेला मी हॉस्पिटलला आहे. दुसरी गोष्ट हे झालं माझा परिचय. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथून पुढे आरोग्य भरती असेल, महानगरपालिका असेल, आरोग्य खाते, त्यानंतर सरळ सेवा भरती असेल, GMC असेल, याबाबत संपूर्ण माहिती तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरती भेटून जाणार. इवन आता येणाऱ्या गड्डची माहिती सुद्धा, कोणत्याही डिपार्टमेंट असू द्या, गड्ड असेल गटक, त्यासाठी तुम्हाला या यूट्यूब चॅनलवर माहिती मिळणार. त्यानंतर प्रश्नसंच आपल्याकडे अवेलेबल आहे, त्या पेपर म्हणजे जे प्रश्नसंच देईल मी त्यामध्ये अँसर असेल, हायलाइट केलेलं 4 ऑप्शन असणार, सेम पॅटर्न असेल जसं एक्झामला विचारणार, मग पेपर TCS असेल की IBPS असेल त्या पॅटर्ननुसार ते पेपर असतील. आणि दुसरी गोष्ट, 4 प्रश्नसंच 99 रुपयाला आहे, खूप जास्त किंमत नाहीये. पाहिजे असेल तर माझा नंबर सांगतो, 7875034127, 7875034127 या व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करा, PDF स्वरूपात ते प्रश्नसंच भेटेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. पहिला पॉइंट आहे आपला की कोणत्या पदाचं काय काम असते, ठीक आहे, हा एक बघणार. आता त्यानंतर शेवटी आपण छत्रपती संभाजीनगरचा जो निकाल लागला त्याविषयी बोलू. सगळ्यात आधी बघू आपण कोणत्या पदाचं काय काम असतं. त्यानंतर सगळ्या पदाचं बेसिक हे सेम आहे 15,000, ठीक आहे. पगार तर सगळ्यांना सेमच असणार, पण काम वेगवेगळं असतं. मग पहिलं पद इथे दिसते आता, इथे दिसते तुम्हाला असिस्टंट कुक, म्हणजे असिस्टंट कुक सहाय्यक स्वयंपाकी जो पद आहे या पदाचं काम असतं. सगळ्यात आधी सहाय्यक स्वयंपाकी हा जो स्वयंपाक करणारा असतो त्यांच्या मदतगार म्हणून तो असतो कुकला, आणि ते कुक स्वयंपाक झाल्यानंतर तुम्हाला वॉर्डा वॉर्डात जाऊन एक ट्रॉली असते, ट्रॉलीमध्ये जेवण ठेवायचं असते, बकेट्स वगैरे असतात, ते जाऊन तुम्ही वॉर्डामध्ये सर्व करायचं असतं पेशंट लोकांना, हे त्याचं काम असतं. त्यानंतर बार्बर, नावी ज्याला बोलतो, नावी हे पद नामापुरतंच राहिलं. एखादीच बेघर पेशंट असतो ज्याला अनाथ बोलतो आपण, कोणच नाही त्याचं, त्याचे केस बिस वाढले असेल तर क्वचितच असं घडतं की बार्बरला ते काम करावं लागतं, पण ते काम ॲक्च्युअलमध्ये सध्या तरी कुठेच हॉस्पिटलला होत नाही. त्यानंतर आहे वर्ग 4 कर्मचारी. वर्ग 4 कर्मचारी म्हटलं तर तुम्हाला कुठलंही काम ते देऊ शकतात. ज्यावेळेस तुम्ही जॉईनिंगला जाता त्यावेळेस तुमच्याकडनं तुम्हाला सांगितलं जातं की बाबा तुम्हाला कोणतंही काम दिल्या जाईल ते तुम्हाला करावं लागेल असं हे ज्यावेळेस आपण जॉईनिंग करतो त्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस आपल्याला असं म्हटलं जातं आणि त्याप्रमाणे आपल्याला कुठलंही काम देतात. आपलं जे पद आहे त्यानुसारच नाही देत, तर कुठलंही काम सुरुवातीला खूप कठीण वाटतं की बाबा क्लास 4मध्ये जॉईन करताना काही लोकांचा इश्यू आहे की बाबा वॉर्ड बॉयला संडास बाथरूम साफ करावं लागल, हे याबद्दल पण बोलणार, पण संडास बाथरूम वगैरे तसं काही नाहीये. अजून एक आहे डार्क रूम अटेंडंट म्हणजे एक्सरे टेक्निशियन अटेंडंट. सुरुवातीला काय होतं, डार्क रूम असायची, डार्क रूममध्ये एक्सरे वगैरे धुवायला लागायचे. आता तसं नाही, आता डिजिटल आहे सगळं. डायरेक्ट एक्सरे शूट केला, शूट केल्यानंतर ती कॅसेट असते, मशीनमध्ये टाका आणि डायरेक्ट कॉपी येतं. आता ते राहिलेलं नाहीये. पण डार्क रूम अटेंडंट म्हणजे एक्सरे अटेंडंटची पोस्ट आहे. तुम्हाला ह्यासाठी एक्सरे टेक्निशियन जे असते त्याच्या अंडर तुम्हाला काम करावं लागतं. पेशंटला आतमध्ये सोडणं, एका एकाला, एखाद्या पेशंटला कंडिशन नसते, टेबलवर मोठं टेबल असते, त्यावर जर एखाद्याचं टिबिया फॅबुला असेल किंवा या बॅक जॉईंट असेल, हिपचं असेल, पेल्विसचं असेल एक्सरे, त्याला थोडं त्रास होत असेल, मग त्याला थोडं मदत करणे, उचलून तिथे ठेवणं, हे एक्सरे अटेंडंटचं काम असतं. त्यानंतर गार्डनर, माळी ज्याला बोलतो, माळीचं काम नाही, जिथं गार्डन वगैरे असेल त्याला साफसफाई करणं, म्हणजे व्यवस्थित ठेवणं गार्डनला. त्यानंतर हमाल जो असतो, हमाल हा पद माझ्या तरी डिपार्टमेंटला हॉस्पिटलला नाहीये, तरी सुद्धा हमालचं काम काय असते, जे हॉस्पिटलचे जे लगेज वगैरे येत असतील त्याला उचलून ठेवणं, ने आण करणं असं असते. खूप मोठं वजन उचलू देत नाहीये तुम्हाला, ठीक आहे. त्यानंतर लेबॉरेटरी अटेंडंट, प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा परिचर, मग ह्याचं काम सुद्धा लेबॉरेटरीमध्ये जो टेक्निशियन असतो त्याच्या अंडरमध्ये ब्लड बँकेत राहणं, मग ब्लड बँकेचं रक्त वगैरे इकडून तिकडं ने आण करणं असंच असते. खूप मोठी गोष्ट नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं एक डोक्यात ठेवा, सरकारी नोकरी मिळवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही आता बघत असाल की बाबा काय काम असते आम्हाला पण बघू द्या, अरे काहीच तुच्छ आहे. तुम्ही प्रायव्हेटमध्ये करा, प्रायव्हेटमध्ये तुम्ही जर काम केलं तर तुम्ही मला वाटतं गव्हर्नमेंट तुम्हाला काहीच वाटणार नाही, कारण प्रायव्हेटमध्ये 12 तास 8 तास एकदम निचोडून काम करून घेतात. पण इथे सरकारीमध्ये तसं नाहीये. तुमची आमच्या इथे हॉस्पिटलमध्ये ड्युटी कशी असते, सकाळी 8 ते 3 असते किंवा दुपारी 3 ते 9 असते.
नाईट शिफ्ट असेल तर नाईट शिफ्ट सकाळी संध्याकाळी 9 ते रात्री 8 पर्यंत नाईट शिफ्ट असते, असं असते. ठीक आहे. मग ती 6 ते 7च तास ड्युटी होत आहे तुमची. 6-7 तास मधून इव्हन मोजून तुम्ही जास्तीत जास्त 3 ते 4 तास काम करत असाल. हे रिअलिटी आहे, रिअलिटी सांगतो सगळ्यांना तुम्हाला. खूप मोठं काम नसते, फक्त महत्वाचं काय, तुम्हाला पहिल्यांदा नोकरी मिळणं. नोकरी मिळाल्यानंतर तुमचं पुढे प्रमोशन सुद्धा होतं. प्रमोशन नियमाने 3 वर्ष असतात. नंतर मग ते त्याला 3 वर्षात जर तुमची वॅकन्सी खाली असेल तर होऊन जातं, नंतर 4 किंवा 5 वर्ष सुद्धा त्याला लागतात. आणि जर एखाद्याला दुसऱ्या विभागातला असेल, त्याच सर्कलमध्ये नसून दुसऱ्या विभागात असेल तर तुम्हाला बदली सुद्धा होतं. बदलीसाठी नियमाने 3 वर्ष आहे. त्याच सर्कलमध्ये जर आता मी ठाणे सर्कलमध्ये, ठाण्यामध्ये रायगड येतं, ठाणे जिल्हा येतो, त्यानंतर पालघर जिल्हा येतं, असे 3-4 जिल्हे मिळून ठाणे सर्कल तयार झाला. मग त्या ठाणे सर्कलमधून जर मला, मी नागपूरचा आहे, यवतमाळचा, मला तिकडे जायचं असेल तर मला 5 वर्ष सर्व्हिस कंप्लीट पाहिजे. जर मला ठाणे सर्कलमध्ये कुठेही बदली करायची असेल तर 3 वर्ष लागतात. ठीक आहे, हे झालं बदलीबद्दल. त्यानंतर लॉन्ड्री सर्वंट, लॉन्ड्री म्हणजेच जे धोबी बोलतो आपण, काही मोठं काम नसते रे बाबा, वॉशिंग मशीन असतं हॉस्पिटलला. त्यानंतर मजदूर, मजदूरला पण ते हमालसारखंच काम असते. त्यानंतर आहे पिऊन, शिपाई. शिपायाला ऑफिसमध्ये असतं काम. ऑफिस जे असतं, मी रिअलमध्ये सांगतो, सकाळी येणं, जे आपले क्लार्क लोक असतात, वरिष्ठ अधिकारी असतात, ते यायच्या आधी तुम्हाला ऑफिस उघडायचं असतं. ऑफिस उघडल्यानंतर ऑफिस नीटनेटकं साफसफाई करणं असते. साफसफाई म्हणजे काय, तर ऑफिसमध्ये आल्या आल्या तुम्हाला पोचा मारावा लागतो. पोचा म्हणजे ज्याला मोप बोलतो, असं मारतात ना हॉस्पिटलमध्ये, ते एक 10-15 मिनिटाचं काम असतं. त्यानंतर ते झाल्यानंतर सगळे स्टाफ आल्यानंतर तुम्हाला इकडली फाईल तिकडे ने, हे कर ते कर, झेरॉक्स काढ, एवढं काम असते तुम्हाला. त्यानंतर शेवटी पगार पण सांगेल आणि संभाजीनगरचं पण बोलणार आहे. त्यानंतर आहे पोस्टमॉर्टम अटेंडंट. पोस्टमॉर्टम अटेंडंट म्हणजे जिथे शवविच्छेदन केलं जातं, म्हणजे पोस्टमॉर्टम होते, चिरफाड ज्याला बोलतो आपण, ते होते त्या ठिकाणी. तिथे करणाऱ्याच्या हाताखाली तुम्हाला तिथे थांबा लागेल. सुरुवातीला एकदम घाण वाटेल, भीती सुद्धा वाटू शकतं, पण काही मोठी गोष्ट नाही. 1 महिना जर काम केला तुम्ही तर तुम्ही टिकून जाणार. त्यानंतर रुग्णपटवाहक, हॉस्पिटलला रुग्णपटवाहक एकूण अटेंडंट किती झाले बाबा, किती ॲडमिट झाले, किती डिस्चार्ज झाले, याबद्दल माहिती ठेवायचं असते. त्यानंतर store room attendant. Store room attendant म्हणजे जो आपला गोडाऊन असतो त्यामध्ये अंडरमध्ये हे काम असतं. खूप मोठी गोष्ट नाहीये. वॉर्ड सगळ्यात महत्त्वाचं, कारण सगळ्यात जास्त पद वॉर्ड बॉयचे असतात आणि सगळ्यात जास्त फॉर्म सुद्धा वॉर्ड बॉयला असतात. मग वॉर्ड बॉयचं काय असते काम? तर वॉर्ड बॉयला काम असतं सकाळी जायचं वॉर्डमध्ये, जो वॉर्ड तुम्हाला ड्युटीला असेल, सगळा 10 नंबर असेल, 11 नंबर असेल, 5 नंबर असेल, त्या वॉर्डात ड्युटी असेल तिथे जायचं. सुरुवातीला मोप किंवा पोचा मारायचा, 10-15 मिनिटात ते काम होतं. त्याच्यानंतर तुम्हाला संडास बाथरूम अजिबात साफ करायचं काम नाही, कारण त्यासाठी सफाईगार म्हणून वेगळे पद असतात, ते लोक ते काम करतात आणि वॉर्ड बॉयला काम ते नसतं. पेशंटला ने आण करणं, एखाद्याचा एक्सरे असेल, CT scan असेल, ECG असेल, MRI असेल, त्यांना न्यायचं. जर त्याची कंडिशन नसेल चालायची तर स्ट्रेचरवरून न्यायचं, जर नॉर्मल असेल तर त्याची फाईल घ्यायची, त्याला सोबत न्यायचं, त्या डिपार्टमेंटला एक्सरेला सोडायचं, एक्सरे काढून झालं फाईल घ्यायची, त्याला घ्यायचं पेशंटला आणि वर सोडायचं. खूप जास्त मोठी गोष्ट नाहीये. आणि एक एक्सरे काढायला तुम्ही इकडे तिकडे फिराल म्हणजे तुमचा एक तास घालवता. 4-5 पेशंट असले एक तास जाऊन तिथे बसायचं होईपर्यंत, मग ते झालं की परत जाणं, म्हणजे 5-6 चक्करमध्ये तुमचे ड्युटी अवर्स पूर्ण होऊन जातात. त्यानंतर हे झालं कशाबद्दल, तर पदाचं काम काय असतं, ठीक आहे. आता दुसरी गोष्ट आहे की छत्रपती संभाजीनगर, सॉरी, ह्याच बद्दल हे कामाचं झालं. आता पेमेंटबद्दल बोलतो. पेमेंट हे 15,000 बेसिक आहे. कोणत्याही क्लास 4 कर्मचाऱ्याला, कोणतंही पद असू द्या, 15,000 जर बेसिक असेल तर तुम्हाला इन हँड, मेट्रो सिटी असेल, Mumbai, Pune, Nagpur, 26,000 in hand येणार, कापून बिपून सगळं. जर तुम्ही अदर जिल्ह्यात असाल तर थोडी सॅलरी कमी येते, जवळजवळ तुम्हाला 23 ते 23,500 इन हँड येणार, कारण HRA वगैरे जो हाऊस रेंटल असतो तो कमी भेटतो बाकीच्या शहरामध्ये, मग तेवढं तुम्हाला पगार असणार. जर सांगतो, जर नाही झालंच, ते सँक्शन झालं, मंजुरी भेटली 8व्या कमिशनला, 8 पे कमिशन जो 8वा वेतन आयोग आहे, यामध्ये एकदम बंपर लॉटरी असणार तुमच्यासाठी, कारण आता 1 जानेवारी 2026 पासून 8वा वेतन आयोग लागू होणार आहे. 8वा वेतन आयोग लागू झाला तर तुम्हाला एक 2.48 असा फिटमॅन फॅक्टर असतो, म्हणजे तुमची सॅलरी 2.48% एवढी वाढणार, पटीने वाढणार. म्हणजे तुमची सॅलरी जवळजवळ 40 ते 42 हजार बेस, सॉरी, 15 15 30 आणि 7, जवळजवळ 38-39 हजार बेसिक होणार. आता बेसिक किती आहे? 15,000. त्यावेळेस किती होणार? 38 ते 39 हजार बेसिक. आणि बेसिकवर तुम्हाला HRA हे सगळं एक्स्ट्रा मिळतं. म्हणजे इन हँड 45,000 पर्यंत तुम्हाला हातात येणार. 45,000 पर्यंत तुमच्या इन हँड सॅलरी येणार. काही लोचा नाहीये, खूप बढिया जॉब असतं, गव्हर्नमेंट आहे, लाईफ टाईम सिक्युरिटी आहे. अख्ख्या लाईफपर्यंत तुम्हाला मेडिकल इश्यू असू द्या, प्रायव्हेटमध्ये किती खर्च लागू द्या दवाखान्याला, त्याचा पैसा भेटतो. रिटायरमेंट झालं त्यावर नंतर पैसा भेटतो. रिटायरमेंटपर्यंत तुमची कशीही डेथ होऊ द्या, तुमच्या जागेवर तुमच्या फॅमिली मेंबरला नोकरी भेटतं. अजून काय पाहिजे? प्रायव्हेटमध्ये एवढं काही नाही आहे, खूप जास्त काम करून घेतात असं असते. ठीक आहे, आता मला सांगायचं आहे की संभाजीनगरबद्दल बोलायचं, संभाजीनगरबद्दल बोलायचे. छत्रपती संभाजीनगर याचा निकाल काल जाहीर झाला. निकाल नाही झाला तर मार्क जाहीर झाले. मग भरपूर विद्यार्थ्यांना मी मार्क बघितले, काही विद्यार्थ्यांचे जवळपास 100 जर विद्यार्थी असेल तर 70 ते 80% विद्यार्थ्यांचेच मार्क आले. 20 ते 30% विद्यार्थ्यांचे मार्क लिस्टमध्ये नाहीये, मार्क चांगले असून सुद्धा. ठीक आहे, मग याच्यावर काहीतरी तोडगा निघणारच आहे, टेन्शन घेऊ नका. आणि संभाजीनगरचा सेफ स्कोर सांगतो मी, 144 प्लस, 144 प्लस ज्या विद्यार्थ्यांनी असेल त्या विद्यार्थ्यांनी आशा ठेवा नोकरीसाठी. 140 वाल्यांचं पण काही पदानुसार होऊ शकतं. ठीक आहे, मग पेपर TCSनी घेतलं होतं म्हणून मेरिट ही थोडं 140 प्लस जाणारच आहे तुमची. जर 140 प्लस असेल तर तुम्ही सेफ आहात, तुमचे व्हायचे चान्सेस आहे. हे झालं. आता बघणार आहे आपण की विद्यार्थ्यांच्या कमेंट वाचून काय काय कमेंट आहे, काय त्यांचं म्हणणं आहे. सर सोलापूर GMC 20 जागासाठी भरली, एक्झाम कधी होईल? सोलापूर GMCची 5 डिसेंबर लास्ट डेट आहे. ठीक आहे, जे 20 जागा होती लास्टच्या, मग एक्झाम त्याची जाईल जास्तीत जास्त डिसेंबर एंड किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात सोलापूर GMCची एक्झाम होणार. सर GMC मुंबईची जॉईनिंग केव्हा भेटेल? आता मला सांगा, GMC मुंबईची फर्स्ट आन्सर की आली आहे, सेकंड यायची, आता सेकंड येईल, त्यानंतर 15 ते 8 दिवसात, 15 ते 12 दिवसात तुमची मेरिट लागेल. त्यानंतर महिन्याभरात मेरिट लागल्यानंतर 15-20 दिवसात तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला येईल. त्यानंतर मग एक महिन्याचा कालावधी देतात तुम्हाला जॉईनिंग करायला. ठीक आहे, तरी तुमचं जानेवारीमध्ये होऊन जाणार जॉईनिंग सगळं. त्यानंतर आहे sir GMC Miraj exam date कधीपर्यंत होईल सर? आचारसंहिता वाढले आहे 20 डिसेंबरपर्यंत, प्लीज रिप्लाय करा. GMC संभाजीनगरची जी, सॉरी GMC Sangli मिरजची जी आहे, काही थोडा इश्यू चाललाय, तर मला माहिती आहे 20 डिसेंबरपर्यंत आचारसंहिता वाढली, पण सगळीकडे नाही आहे. तरीसुद्धा मला अशी आशा आहे, मी कन्फर्म नाही सांगत, 15 डिसेंबरपर्यंत तुमची एक्झाम व्हायला पाहिजे. आता आजची तारीख किती आहे? 2 तारीख, उद्या निकाल आहे. काही निवडणूक झालेल्या आहेत का त्यांचा. तर उद्यापासून, उद्या झालं 4 तारखेपासून तर 10-12 तारखेपर्यंत तुमची नोटिफिकेशन येईल, हॉल तिकीट येऊ शकतं सांगली मिरजची. त्यानंतर आहे GMC मुंबईची जॉईनिंग केव्हा भेटेल, हे आत्ताच सांगितलं. नमस्कार सर, सचिन पाटील बोलतोय. नमस्कार दादा. Sir GMC Miraj exam date कधीपर्यंत आहे? आत्ताच वाचलं. GMC Sangli exam आत्ताच सांगितलं. GMC Miraj exam कधी होणार हे पण सांग. कोण घेणार? तर सांगली मिरजची IBPS घेणार आहे. त्यानंतर GMCचं नाव नाही लिस्टमध्ये, कोमल राठोड आहे कोणतरी, GMCचं नाव नाही, कोणत्या GMCचं नाही माहिती. किशोर पाटील आहे, सर GMC Sangli Miraj समांतर आरक्षण लागू आहे का? हो. सांगली धोबीसाठी कोणी भरलाय का? नाही. GMC Sangli Miraj sir याची टेस्ट सिरीज पुणे GMCला घेतली होती, साधा एक प्रश्न पण आला नाही. हा बघा आता एक हा म्हणतोय एक प्रश्न पण, मी काय म्हटलं, GMC जी टेस्ट सिरीज असेल त्यामध्ये त्या पॅटर्ननुसार पेपरला प्रश्न असतील, ठीक आहे. म्हणजे मी देईल तेच प्रश्न येणार अशी गॅरंटी नाही, कारण 99 रुपयामध्ये मी तुम्हाला 4 प्रश्न संच देतोय. 4 प्रश्न संचामधलेच जर आले असते 100 प्रश्न तर 99ला नसतं दिलं मी, हे स्कॅम झाला असता, 10-12 लाख रुपये घेतले असते तुमच्याकडनं, बरोबर ना. तर मी दिलेले तेच प्रश्न येतील असं नाहीये, पण त्या पॅटर्ननुसार 70% पेपरला प्रश्न येतील, ठीक आहे, एवढा विश्वास आहे आपला. त्यानंतर हमाल या पदाचे काम महिला करू शकतात का? 100% करू शकता. त्यानंतर GMC पहारेकरीचे काम कसे असते? पहारेकरी हे काम काय असतं, तर पहारेकरी जे आपण सिक्युरिटी गार्ड असतं हॉस्पिटलमध्ये, पेशंटचे नातेवाईक वगैरे असतात, त्यांना थांबवणं, त्यांच्या वेळेमध्ये त्यांना सोडणं, असं हे काम असतं. खूप मोठा इश्यू नाही आहे. GMCला मला 172 येतील, ACBC, very good, चांगला आहे. अनिल दळवी म्हणून आहे. सर पहारेकरीचे काम काय असतं? आताच बोललो. प्रयोगशाळा सेवकचं काम काय हे पण सांगितलंय. सर आया पदाचे काम काय असते? सेम वॉर्ड बॉय सारखं असतं आयाचं, जे गायनाक हे असतं, गायनाक किंवा पेडियाट्रिक जे बच्चूचे वॉर्ड असतात किंवा फिमेल वॉर्ड असते, त्यामध्ये आयाला ठेवतात आणि त्या आयाचं फिमेलमध्ये ज्या म्हणजे महिला वॉर्डात आयाचं काम असते, त्यांना ने आण करणं, ते सेम वॉर्ड बॉय सारखंच असतं. त्यानंतर sir GMC Sangli Miraj exam आताच सांगितलं. पुणे रिझल्ट कधी येणार? तर पुणे ससूनचा रिझल्ट कधीही लागू शकतो एवढ्यात, कारण आता रिझल्ट म्हणजेच काय, मार्क जाहीर होणार तुमचे, ठीक आहे. मग आता उद्या पण लागू शकतं, 8 दिवसात पण लागू शकते, पण एवढ्यात लागणार पुणेचा निकाल. सर मुंबई GMC Pinjari पद हे काय काम असतं? पिंजारी बद्दल मला पण माहित नाही, आमच्या डिपार्टमेंटला पिंजारी पदच नाही, ठीक आहे.
हां, पुणेचं अपडेट सांगा, सांगितलं. पहारेकरीचे काम पण सांगितलं, आयाचं पण सांगितलं. OT असिस्टंटचे काम काय असते? OT assistant, OT म्हणजे जे ऑपरेशन थिएटर, OT म्हणजे ऑपरेशन थिएटर. ऑपरेशन थिएटरमध्ये जर तुम्ही कामाला असं म्हणजे OT असिस्टंटचं काम करत असाल तर तुम्हाला पेशंट जे असतात, पेशंटला जे वॉर्डाचे पेशंट असते, वॉर्ड बॉय घेऊन येतो, त्याला आतमध्ये OTमध्ये नेणं, OTमध्ये नेल्यानंतर ऑपरेशनसाठी जे जे साहित्य लागते ते प्रिपेअर आधी तयार करून ठेवणं, त्यानंतर ऑपरेशन करत असताना डॉक्टर असतात ऑपरेशन करणारे, तिथे उभं राहणं, त्यांना जे साहित्य लागतं ते देणं, हे काम असतं OT असिस्टंटचं.
गर्मी आ रही है.
पुणे GMC 140 OBC बरोबर आहे, चांगलं आहे, होईल तुमचं. GMC Nagpur येईल काय सर? येईल येईल. औषध वितरकचं काम काय असतं? हां, हे एक राहिलं. औषध वितरक जो असतो आपल्या अख्ख्या हॉस्पिटलला जिथून औषध पुरवठा होतो, जे आपलं गोडाऊन टाईप असतं, तिथे फार्मासिस्ट बसलेले असतात, त्यांच्याकडे सगळा रेकॉर्ड असतो, कोणत्या वॉर्डात कोणत्या फार्मासिस्टकडे कुठे कुठे किती किती औषध गेलं, त्याच्या हाताखाली औषध काढून देणं, त्यांना कोणतं लागतं ते बॉक्सेस असतात ते काढून देणं आणि ते घेऊन जातात. मग हे त्याचं औषध वितरक सेवकचं काम असतं. सोलापूर GMC exam कधी? आत्ताच सांगितलं, सोलापूरचं डिसेंबर एंड किंवा जानेवारी पहिल्या आठवड्यात. रत्नागिरी GMC पण येणार आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, खूप जास्त वेळ झाला असं मला वाटतं, कारण भरपूर वेळ झाला. मग आता इथंच थांबतो. जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला मेसेज करा. कदाचित सगळ्या प्रश्नाची उत्तरं नाही देऊ शकत मी, मला वेळ भेटेल तसं करतो. आत्ता बघा ड्युटीवरून आलो आणि डायरेक्ट घरी पोचलो, चहा घेतला, फ्रेश झालो आणि व्हिडिओ बनवला. ठीक आहे, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करून ठेवा, कारण खूप फायदा होणार तुम्हाला इथून पुढे या चॅनलचा. धन्यवाद मित्रांनो.
बापू कतरा लिखी आते पकड़िया कोई मेलू करन के गेला लागो की डोरा लागो.